पावसाळा म्हटला की नेहमी आपल्याला तळलेले पदार्थ खायला आवडतात आणि पण कसं तळलेले पदार्थ ऑइली जास्त खाणं हेल्थसाठी चांगलं नाही, पण असो पावसाळ्यामध्ये कधीतरी चालतं. त्यासाठी इथे मी मस्त असे गरम गरम आणि खुसखुशीत मस्त अशी क्रिस्पी पण अशी आपली ही कोथिंबीर वडी बनवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि जास्त मेहनत नाही लागणार, कोणतेही रोल बनवायची गरज नाही. फटाफट अशी ही आपली तुम्ही बघू शकता किती छान अशी आतून ही बेक झालेली आपली ही मस्त कोथिंबीर वडी होणार आहे आणि फटाफट अशी ही बनते. खायला तर खूपच मस्त लागते, तुम्हाला देखील आवडेल. मग ही रेसिपी तुम्ही नक्की बघा आणि छोट्या छोट्या टिप्स ज्या सांगितल्या त्या देखील फॉलो करा. त्यासाठी आपल्याला इथे कवळी जेवढी कोथिंबीर आहेत म्हणजे पानं तेवढीच घ्यायची आहे, छान अशी निवडून घ्यायची आहे बघा. अशा पद्धतीने जास्त जे दांडीकडचा भाग असतो तो घ्यायचा नसतो, आपल्याला स्वच्छ धुवून ही बारीक आपल्याला चिरून घ्यायची आहे बघा. अशा पद्धतीने मी इथे साधारणतः दोन कप इथे कोथिंबीर झालेली आहे, म्हणजे मोठ्या दोन वाट्या व्यवस्थित ही बारीक अशी चिरून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये ना दोन कप मी इथे बेसन घातलेलं आहे. हे प्रमाण जे मी सांगते ते जर तुम्ही अचूक प्रमाण घेतलं ना तर तुमची देखील कोथिंबीर वडी ना मस्त अशी खुसखुशीत आणि अगदी म्हणजे क्रिस्पी अशी म्हणजे खमंग अशी खायला लागणार. त्यानंतर दोन चमचे हे सिक्रेट आहे, अगदी अशी कुरकुरीत अशी ही वडी व्हायला दोन चमचे तांदळाचं पीठ नक्की घाला. जर तुम्ही एक कप बेसन घालत असाल तर एक चमचा तांदळाचं पीठ घाला, दोन चमचे घालत असाल तर दो दोन कप घालत असाल तर दोन चमचे. एक चमचा इथे तीळ घातलेले आहे, सफेद तीळ, एक चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा आपला घरगुती जे गरम मसाला असतो तो घालायचा आहे, एक चमचा इथे धनेपूड घालायचे आणि जिरेपूड पण एक चमचा, पण इथे जिरेपूड नव्हतं म्हणून मी एक चमचा इथे जिरं घातलेलं आहे. हे सगळं परफेक्ट असं मेजरमेंट आहे. आणि एक चमचा इथे मसाला, जे घरचा आपण रोज मसाला जे वापरतो तो घातला तरी चालेल किंवा तुम्ही लाल तिखट घातलं तरी चालेल, तिखट तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. दोन चिमूटभर इथे आपल्याला हिंग घालायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे चवीनुसार आपल्याला इथे मीठ घालायचे आहे. तिखट जे आहे ना कुणाकुणाला खायला जास्त असं तिखट आवडतं, पण माझ्या घरामध्ये मुलं लहान आहेत त्यामुळे मी जास्त तिखट असं नाही बनवले. तुम्हाला वाटल्यास तर तुम्ही मसाला जास्त घालू शकता. त्यानंतर हे अगदी सुकंच म्हणजे मिक्स करून घ्यायचे आहे व्यवस्थित. म्हणजे कसं हे मसाले जे आहे ना आपण असं पाणी घालायच्या अगोदर मिक्स केलं ना की मसाले व्यवस्थित असे हे मुरतात, त्यामुळे हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आणि हे बघा किती फटाफट आपली ही कोथिंबीर वडी बनणार आहे, काही जास्त मेहनत नाही लागत आहे. त्यानंतर का अगदी थोडं थोडं पाणी घालत आपल्याला ही पीठ जे आहे ना मळून घ्यायचं. पीठ मळायचं म्हणजे काय, जास्त आपल्याला ह्याच्यामध्ये मेहनत नाही लागत, अगदी पी पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. जसं आपण भजीला वगैरे ठेवतो ना त्याच्यापेक्षा अगदी थोडंसं घट्ट ठेवायचं आहे. आणि मेन म्हणजे कसं, जास्त जर घट्ट ठेवलं तर वडी आपली एकदम अशी ड्राय होणार आणि जास्त पातळ ठेवली तर ती अगदी म्हणजे कुस्कर होते. त्यामुळे इथे जास्त पातळ किंवा जास्त घट्ट नाही मळायचे. हे बघा, तुम्ही बघू शकता किती मी म्हणजे जे बॅटर आहे ते कसं तयार केले, जास्त इथे पातळ नाही. तुम्ही देखील जर असंच बॅटर व्यवस्थित असं हे जे मी टिप सांगितलं तशा प्रकारे जर तुम्ही बनवलं ना तर तुमची देखील कोथिंबीर वडी अगदी मस्त असे लागतील आणि सगळ्यांनाच आवडतील. त्यानंतर काय, एका भांड्याला इथे आपल्याला तेल ग्रीस करून घ्यायचं आहे. भांडं तुम्ही कुठलंही घेऊ शकता. ह्या हे तुम्ही बघितलंच आहे की मी कुठलाही रोल वगैरे काही न बनवता फटाफट इथे आपली वडी जी आहे ती तयार होते. रोल बनवायला तुम्हाला थोडंसं घट्ट वगैरे पीठ मळावं लागतं, मळावं म्हणजे मिक्स करावं लागतं. हे बघा, आणि त्यानंतर हे सगळं बॅटर मी कुकरचं भांडं आहे त्याच्यामध्ये घातलेलं. तुम्ही भांडं कुठलंही घेऊ शकता किंवा एक पातळ अशी प्लेट पसरलेली असते ना ती घेतली तरी हरकत नाही. आणि हे बघा, अशा पद्धतीने हे आपल्याला हाताने थोडंसं प्रेस करावं लागेल, जेणेकरून कुठेही म्हणजे बबल्स नाही झाले पाहिजे. बबल्स झाले तर कसे वड्या जेव्हा पडतात ना ते व्यवस्थित होत नाही आणि तळताना मग ते सगळं कुस्कर होतो, तेलामध्ये फुटून जातात. त्यामुळे हे असं हाताने टॅप करायचं आहे आणि अशा पद्धतीने थोडंसं टॅप करत आपल्याला हे बॅटर व्यवस्थित बसवून घ्यायचं आहे. आणि जोपर्यंत व्यवस्थित बॅटर बसत नाही ना तोपर्यंत तुम्हाला हे टॅप करायचं आहे. कारण काय माहिती आहे, जर वड्या व्यवस्थित पडल्या पाहिजे ना तर तुम्हाला हे करणं गरजेचं आहे. त्यानंतर एक टीप म्हणजे झाकण लावूनच हे तुम्ही स्टीम करा. मी इथे डाळ भातचा जे कुकर लावतो त्याच्यासोबतच ही वडी लावलेली होती. वडी लावून अगदी म्हणजे गॅसचे आपल्याला ना चार पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. त्यानंतर काय, थंड झालं का फटाफट अशी आपली ही वडी निघते. आणि हे बघा, एक तासामध्ये हे व्यवस्थित असं थंड होतं. थंड झाल्यावर इथे कट करून घ्यायचे. कट करताना काय, तुम्हाला जे शेप आवडते किंवा साईज आवडते त्यानुसार आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. ही वडी त्यांना एवढी मस्त लागते आणि तुम्ही बघितलीच आहे की ती फटाफट आणि अगदी सोप्या पद्धतीने मी ही रेसिपी शेअर केलेली आहे. खायला खूप म्हणजे खूपच मस्त लागते, तुम्हाला देखील आवडेल. आणि रेसिपी आवडत असेल ना तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. इथे मी थोडंसं ट्रायंगल शेपने कट केलेले आहे. तुम्हाला जे शेपने आवडते किंवा कशीही तुम्ही कट करू शकता. शेप इथे मॅटर नाही करत. इथे तळणं किंवा हे जे पदार्थ आहे ना तो आपण बनवण्यावर मॅटर आहे, त्यामुळे इथे शेप मॅटर नाही करत. अशाच पद्धतीने सगळ्या तळून घ्यायचे आपल्याला. तेल जास्त गरम नाही करायचे आहे, मीडियम तेल गरम करायचं आहे. जास्त जर तुम्ही तेल गरम केलं आणि वड्या घातल्या ना ते बाहेरून अगदी म्हणजे जळल्यासारख्या होणार आणि आतून पूर्ण कच्च्या राहणार. त्यामुळे अगदी मीडियम तेल गरम करायचं आहे आणि अगदी म्हणजे मीडियम गॅस किंवा मीडियम टू स्लो गॅसवरच आपल्याला ही वडी तळायची आहे. जास्त वेळ नाही लागत, एक पाच सहा मिनटामध्ये ही वडी जी आपली आहे ना ती तळून होते. फास्ट गॅसवर बिलकुलही वड्या तळायच्या नाही. हे बघा, एक दोन मिनटं तसेच ठेवून द्यायचे. हलकासा कलर चेंज झाला ना की मगच आपल्याला हे उलटपुलट करायचे आहे. कारण काय माहिती आहे, लगेच तुम्ही घातल्या घातल्या जर वडी परतवली ना तर ती तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला ही लगेच परतवायची नाही, अगदी एक दोन मिनटासाठी थांबायचे आहे. त्यानंतरच आपल्याला हे वड्या उलट करायचे आहे. बघा, उलट करून पण एक तीन चार मिनटं आपल्याला हे तळून घ्यायचे आहे आणि पटकन अशी ही बनते. तुम्ही बघू शकता किती छान. आणि जरशा व्यवस्थित तळल्या गेल्या ना, जे तेलावरती जे हे बघा तुम्ही बघू शकता बबल जे येतात ते अगदी म्हणजे कमी होतात आणि तुम्ही समजून जायचं की व्यवस्थित ही आपली वडी फ्राय झालेली आहे. आणि हे तुम्ही बघू शकता किती मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आपल्याला वडी ही अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायची आहे. व्यवस्थित तळून गेली ना की आतली पण भाग भाग असतो तो व्यवस्थित बेक होतो, म्हणजे तळला जातो. नाहीतर काय होतं, वरती कलर मात्र छान येतो पण आतून तळली नाही जात. त्यामुळे आपल्याला हे बारीक गॅसवर व्यवस्थित असे खमंग असे तळून घ्यायचे आहे. हे बघा किती छान असे आपल्या हे वड्या झालेल्या आहे. इथे मी अर्ध्याच तळलेल्या आहे, जास्त तळलेल्या नाही आहे. हे बघा तुम्ही बघू शकता किती मस्त असे झालेले आहे. आणि आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना कोथिंबीर वडीची तर नक्की तुम्ही घरी बनवा. हे बघा किती छान झालेले आहे. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हो, रेसिपी आवडली तर नक्की बघा, बनवा. Thank you.